ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मतं चोरी झाल्याच्या राहुल गांधींच्या आरोपानंतर राजकारणात मोठी खळबळ माजली असताना शरद पवारांनीही आता एक अत्यंत मोठा दावा केलाय. विधानसभा निवडणुकीमध्ये 288 पैकी तब्बल 160 जागा जिंकून देण्याची ऑफर घेऊन दोघांनी आपली भेट घेतली होती, असा गौप्यस्फोट पवारांनी केलाय. मात्र त्यावेळी आपण त्यांची गाठ राहुल गांधींशी घालून दिली. मात्र अशा प्रकारात आपण पडायला नको होतं असं त्यावेळी आपलं आणि राहुल गांधींचं ठरलं, असं पवारांनी सांगितलंय.
मला आठवतंय, विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्याच्या आधी दिल्लीमध्ये मला काही लोक भेटायला आले. दोन लोक, त्यांची नावं पत्ते हे आता माझ्याकडे नाही आहेत, पण मी त्याच्यात लक्ष दिलं नाही. आणि त्यांनी मला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये 288 विधानसभेच्या जागा आहेत, आम्ही तुम्हाला 160 जागा निवडून येण्याची गॅरंटी देतो. मला आश्चर्य वाटलं आणि स्पष्ट सांगायचं म्हणजे त्यांनी जरी सांगितलं गॅरंटीचं तरी निवडणूक आयोग या संस्थेच्या संबंधी माझ्या मनात काही शंकेची स्थिती नव्हती आणि म्हणून असे लोक भेटत असतात म्हणून त्यांच्याकडे मी त्यावेळी दुर्लक्ष केलं.
election commission.
आणि
एक मिनिट, let him finish.
ते झाल्याच्या नंतर त्या लोकांची आणि rahul gandhi यांची मी भेट घालून दिली. त्या लोकांना जे काही म्हणायचं होतं ते राहुल गांधींच्या समोर म्हणलं, पण राहुल गांधींचं माझं मत या कामात आपण लक्ष देऊ नये, हा आपला रस्ता नाही. आपण लोकांच्याकडे जाऊ आणि लोकांचा पाठिंबा मिळेल कसा होईल हा निर्णय आम्ही घेतला आणि त्याकडे दुर्लक्ष.
तर sharad pawar नेमकं काय म्हणाले आपण पाहूया. मला आठवतंय, विधानसभेच्या निवडणुका जाहीर होण्यापूर्वी दिल्लीमध्ये मला काही लोक भेटायला आले. दोघे होते, त्यांची नावं पत्ते आता माझ्याकडे नाहीत. त्यांनी मला सांगितलं, महाराष्ट्रात विधानसभेच्या 288 जागा आहेत, आम्ही तुम्हाला 160 जागा जिंकून देण्याची गॅरंटी देतो. मला आश्चर्य वाटलं. स्पष्ट सांगायचं म्हणजे त्यांनी जे जे गॅरंटी संदर्भात सांगितलं, निवडणूक आयोग या संस्थेबद्दल मला यत्किंचितही शंका नव्हती.
असे लोक भेटत असतात, पण त्यांच्याकडे मी दुर्लक्ष केलं. हे झाल्यानंतर त्या लोकांची आणि राहुल गांधींची भेट मी घालून दिली. त्या लोकांनी जे काही म्हणायचं होतं ते राहुल गांधींच्या समोर म्हटलं. या कामात आपण लक्ष देऊ नये असं राहुल गांधी आणि माझं मत झालं. हा आपला रस्ता नाही, आपण लोकांमध्ये जाऊ, लोकांचा जो निर्णय असेल तो स्वीकारू असं ठरवलं. तर या सगळ्या संदर्भात शरद पवारांना विधानसभा निवडणुकीवेळी ऑफर दिल्याचा दावा त्यांनी केला आणि या दाव्याला आमदार जितेंद्र आव्हाडांनी देखील दुजोरा दिलाय. पाहूया.
जे मला माहिती आहे ते असं की दोन व्यक्ती त्यांच्याकडे गेल्या होत्या. आम्ही मतदार याद्या मॅनिप्युलेट करून देऊन तुम्हाला अमुक अमुक सीट निवडून देऊ. तो काहीतरी त्यांनी 160 असा काहीतरी आकडा सांगितला होता आणि मला जे पवार साहेब माहिती आहेत त्यांचा याच्यावर विश्वासच बसला नाही. ते म्हणाले असं कसं होऊ शकतं रे, आणि त्याच्यानंतर हा विषय काही त्यांनी पुढे नेला नाही. पण त्या दोन व्यक्ती ते आल्या होत्या हे त्यांनी आत्ता स्पष्टपणाने उभ्या जगासमोर, उभ्या भारताला कळेल या भाषेत सांगितलं. म्हणजे मतदार याद्यांमध्ये धांदली करण्यासाठी यंत्रणा कार्यरत होती आणि ती पार पवार साहेबांपर्यंत पोचली होती, हे स्पष्ट पवार साहेबांनीच तुम्हाला सांगितलं.
तर शिवसेना नेते आणि राज्याचे सामाजिक न्यायमंत्री sanjay shirsat यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
नाही, आता ते काय बोलले तर sharad pawar साहेबांचं स्टेटमेंट पण आजकाल दोन्ही साईडने बजावची भूमिकेमध्ये ते असतात, ते कधी राजकीय स्पष्ट भूमिका ते घेत नाहीत, म्हणून या भूमिकेला सुद्धा आम्ही तेवढं गांभीर्याने पाहत नाही. तेच तुंतुना घेऊन पुन्हा जे काही निवडून आलेले सदस्य आहेत ते चुकीचे आहे असं जे ठरवायचा प्रयत्न करतो त्या टायमाला लोकप्रतिनिधी या नात्याने प्रत्येक जण मग त्याचं उत्तर देतो. ही जी काही नौटंकी चालली राहुल गांधींची, ही आता किती काळ चालणार आहे मला माहीत नाही, परंतु निवडणूक आयोगाने त्याचं स्पष्टपणे उत्तर दिलेलं आहे आणि मग जर आरोप राजकीय पक्षावर होत असेल तर त्याला उत्तर देणे काही गैर पण नाही.
आणि यानंतर आपण